नेत्राच्या ज्योतीने दिवे लागतील आनंदाने. डॉक्टर सौ सुनीता कारंडे यांचे श्री गणपती नेत्रालय. आपल्या आरोग्याची काळजी घेण्याकरिता पंढरपूर शहरामधील लोकांच्या विश्वासास सार्थ ठरलेले एकमेव नेत्र रुग्णालय म्हणजे श्री गणपती नेत्रालय. नेत्रालयातील उपलब्ध सुविधा: फेको मशीनद्वारे मोतीबिंदू ऑपरेशन, कॉम्प्युटरच्या सहाय्याने चष्म्याचा नंबर काढणे, मधुमेह व रक्तदाब रुग्णांची नेत्रपटेल तपासणी, काचबिंदू निदान व उपचार, बुबुळावरील काचोळ्याचे म्हणजेच पडद्याचे ऑपरेशन, लॅसिक मशीनद्वारे चष्म्याचा नंबर घालवणे, तसेच सर्व प्रकारच्या इन्शुरन्स कॅशलेस सुविधा उपलब्ध. चला तर मग डोळ्याच्या सर्व प्रकारच्या ऑपरेशनसाठी व उपचारासाठी अत्याधुनिक पद्धत निवडूया. एकदा श्री गणपती नेत्रालयाला भेट देऊया. आमचा पत्ता चार सात सात सहा, प्लॉट नंबर एकशे अठरा, दत्तनगर, उमा कॉलेज समोर, पंढरपूर. संपर्क शून्य दोन एक आठ सहा दोन दोन नऊ आठ नऊ शून्य किंवा सात शून्य दोन शून्य आठ आठ नऊ.
सध्या दोन हजार चोवीस हे निवडणुकीचं वर्ष मानलं जातं आहे. यामध्ये काही दिवसातच आता लोकसभा निवडणुकीचे वारे वाहत असताना त्याच्या पार्श्वभूमीवर आचारसंहिता लागणार असल्याचे बोलले जाते. त्यानंतर काही महिन्यातच विधानसभेच्या निवडणुकीचे सत्र चालू होणार आहे. मात्र आता कोणत्याही निवडणुका नसताना देखील सोलापूर जिल्ह्यातील मोहोळ विधानसभा मतदारसंघात सध्या अनेक गावात हलगी वाजताना दिसून येत आहे. याचे कारण असे, उद्योजक राजू खरे यांनी मोहोळ मतदारसंघात ज्या सामान्य लोकांच्या अडीअडचणीच्या काळात खरे हे धावून जाताना दिसून येत आहेत, याचाच एक भाग म्हणजे पंढरपूर तालुक्यातील व मोहोळ मतदारसंघातील असलेल्या सरकोली या गावातील काही नागरिकांनी भेटून गावामध्ये सत्कार सोहळ्यासाठी येण्याचे निमंत्रण दिले असता उद्योजक राजू खरे यांनी त्या गावचे आमंत्रण स्वीकारून गेले असता जंगी स्वागत करत सत्कार सोहळा देखील संपन्न झाला. यावेळी उपस्थित काही मान्यवरांनी जवळच असलेल्या आई भवानीच्या मंदिराचं बांधकामाचे निवेदन देताच तात्काळ स्वखर्चातून काम करत आणि मंदिराचा कळस देखील चढवणार असल्याचे बोलताच उपस्थित असलेल्या जनतेतून नेता असावा तर असा हा शब्द आपसुकच बाहेर पडत होते. यावेळी सरकोली गावचे नागरिक मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी उद्योजक राजू खरे यांनी आपल्या भाषणात विरोधकांवर सडकून टीका करण्यात आली.
करसोळचे पवार साहेब, आंब्याचे या ठिकाणी मित्र, आमचे गावचे सरपंच परकाळे साहेब आणि या भावी आमदार म्हणून या ठिकाणी असणारा राजेंद्र साहेब, भावी आमदार म्हणजे या ठिकाणी आमदारच आहेत. मोहोळ मतदारसंघामध्ये या ठिकाणी आपली गावं येतात.
पंढरपूर तालुका मंगळवेढा तालुक्याचा या ठिकाणी काही संबंध नाही, मंगळवेढा तालुक्यामध्ये या ठिकाणी काही संबंध नाही. मोहोळ तालुक्यामध्ये आपली गावं येतात आणि गावं आल्यानंतर याचा या ठिकाणी आपल्याला कुठेतरी आधार असला पाहिजे, कुठेतरी या ठिकाणी सात्विक असलं पाहिजे आणि यासाठी कुणाच्या तरी पाठीमागे गेलं पाहिजे. पण या ठिकाणी आलो आलो गेलो गेलो आलो आलो गेलो गेलो भेटतो या या अशा म्हणणाऱ्याच्या पाठीमागं आपलं आयुष्य गेलेलं आहे आणि गेलेलं आहे आणि जाते याचा विचार तुम्ही करायचा आहे. आज आपल्याला या ठिकाणी असणाऱ्या खरे साहेब राजेंद्र खरे आणि देवेंद्र या ठिकाणी नरेंद्र आणि देवेंद्र आणि राजेंद्र आणि त्यांची एकजूट करणारा एकनाथ आणि त्यांच्या तुमच्या मतदाराची साथ अशा प्रकारचं यमक जुळलेल्या लक्षात ठेवतीनं या ठिकाणी त्यांना या ठिकाणी असणारं पद मिळणार आहे. आपण साथ दिली पाहिजे आणि त्यांच्या मार्फत आपलं या ठिकाणी गोरगरिबाचं या ठिकाणी कल्याण करून घेतलं पाहिजे. गरिबाबरोबर साथ करणारे, गरिबाचं विवेचन करणारे, गरिबाबरोबर विचारपूस करणारे आणि तुमच्या दुःखामध्ये सामील होणारे अशी त्यांची खाते आहे, असे त्यांचे विचार आहेत आणि अशा विचाराच्या पाठीमागं आपण गेलं पाहिजे. या ठिकाणी कोण बी येतंय, कोण बी सांगते, आपण आयुष्यभर राजकारण केले पाहिजे आहे. मी पण असणाऱ्या पंढरपूर सोलापूर जिल्ह्याचा भटक्या जातीचा अध्यक्ष होतो, विलासरावचं काम केलेलं आहे. या ठिकाणी बऱ्याच सगळ्या महाराष्ट्राच्या ओळखीच्या आहेत, तालुक्याच्या ओळखीच्या आहेत, सगळ्याची भाषणं केलेली आहे, सर्वसामान्य मला ओळखतात. पण एकही कामाचा नाही रे बाबा, एकही कामाचा नाही. शेवटाला तर कोणतरी परमेश्वर आधार देईल. या ठिकाणी असणारा खरे साहेब आपल्याला भेटलेले आहेत आणि याचं या ठिकाणी कौतुक करून याला आपण पाठीमाग जर गेलो आणि याला आमदार केलं आणि एकनाथ शिंदे साहेबांची जर या ठिकाणी पाठबळ देऊन या ठिकाणी खंबीर नेतृत्व दिलं तर पुढचे मुख्यमंत्री सुद्धा एकनाथ साहेब ते लक्षात ठेवा. तर या ठिकाणी अशा प्रकारची साथ करण्यासाठी, अशा प्रकारचं खंबीर नेतृत्व करण्यासाठी आणि त्यांना साथ देण्यासाठी म्हणून अशा प्रकारचं यमक या ठिकाणी परमेश्वराने जळवलंय. देवेंद्र या ठिकाणी नरेंद्र, देवेंद्र या राजेंद्र आणि याची एक करण्यासाठी एकनाथ आणि तुमची साथ हे पाच लोकांचं यमक जुळलेलं आहे, ते यमक या ठिकाणी सत्य होणार आहे. यासाठी तुम्ही आम्ही या ठिकाणी अनेक अशा गप्पा मारणाऱ्या लोकांचं सोडून द्या. या ठिकाणी असणारा मी यांचं बघतोय की गरिबाला या ठिकाणी सहकार्य करणे, गरिबाला दुःखात सामील होणं, गरिबाची विचारपूस करणं. अहो ना कुणी कुणाला द्या का तुझं काय चाललंय, तुझं बरं आहे का म्हणलं तरी माणसाला बरं वाटतं. अहो तेवढं बी विचारणार, ठीक आहे ठीक आहे ठीक आहे, आलो आलो. आयुष्य असंच आपलं गेलेलं आहे. मी जाई खोलात जायची काही गरज नाही बाबा, तुम्ही सर्वजण जाणते आहात. तर आपण या ठिकाणी उद्या त्या मतदारसंघामध्ये उद्याच्या असणाऱ्या इलेक्शन विधानसभेमध्ये एकनाथ शिंदे साहेब यांना तिकीट देणार आहे, ते आमदार होणार आहेत. फक्त तुमची आमची साथ असणं महत्वाचं आहे, कारण गोरगरिबाचं कल्याण करण्यासाठी असणाऱ्या सर्व असणाऱ्या मातंग असणाऱ्या सर्व समाजाची या ठिकाणी कल्याण करायचं असेल तर आपण खरे साहेबांच्या पाठीमागे गेलं पाहिजे, खरे साहेबांना साथ दिली पाहिजे आणि एकनाथ शिंदे साहेबांचं मुख्यमंत्र्याचं या ठिकाणी हात बळकट केलं पाहिजे. अशासाठी आपण सर्व असणाऱ्या कामगारांनी, सर्व असणाऱ्या मतदारांनी हे सर्व विचार या ठिकाणी असणार अज्ञान सोडून आपण या ठिकाणी सर्वांनी मिळून आपले असणाऱ्या राजेंद्र खरे साहेब यांच्या पाठीमागे जाऊन त्यांना आमदार करणं, आमदार करून आपल्या गोरगरिबाच्या अडचण सोडवून गेलं हे आपलं कर्तव्य आहे. यासाठी आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. तरी या ठिकाणी माझी विनंती आहे, दोन मिनिटं मला बोलायची परवानगी दिली. या ठिकाणी असणाऱ्या इथल्या असणाऱ्या स्वयंसेवकाचा आभार मानतो आणि राजेंद्र साहेबाला या ठिकाणी खरे साहेबाला आपण मिळून या ठिकाणी आमदार करायचं हे कधी विसरता कामा नये. आणि एवढीच माझी इच्छा आहे. पांडुरंगाचा आशीर्वाद मला प्रभू रामचंद्राचा आशीर्वाद आहे आणि या ठिकाणी असणारा मोदी साहेब या ठिकाणी रामाचा अभिषेक करत आहे, रामाचा या ठिकाणी आशीर्वाद घेत आहे. राम तुमच्या आपल्या पाठीमागे आहे, विठ्ठल राम कृष्ण आणि विठ्ठल. ज्या ठिकाणी राम आहे, ज्या ठिकाणी कृष्ण आणि ज्या ठिकाणी विठ्ठल आहे त्याचाच विजय होत असतो. अहो जगात कुठलाच देव नाही, राम कृष्ण आणि विठ्ठल माय बापा अशा प्रकारचा या ठिकाणी आहे. आणि त्याचे विचार त्यांच्याजवळ आहेत आणि त्याच्या विचाराला साथ देण्यासाठी आपण सगळं अशा प्रकारचे अनेक गप्पा मारणाऱ्या लोकांना सोडून आपण खरे साहेबाच्या पाठीमागे जाऊन या ठिकाणी त्याला आमदार करावं अशा प्रकारची माझी एक साधा असणारे एक साधा व्यक्ती सोडून या ठिकाणी तुमच्या समोर बद्दल विनंती करत आहात आणि खरे साहेबाला आमदार करावं एवढी व्हावं आणि ते होतील याची खात्री करून तुम्हाला विनंती करतो. आणि त्यांना या ठिकाणी त्यांनी गोरगरिबाचं या ठिकाणी असणारं कल्याण करावं आणि गोरगरिबाच्या कल्याणासाठी या ठिकाणी पांडुरंगाने असताना गोपाळपूरच्या भगवान श्रीकृष्णाने त्यांना आशीर्वाद द्यावा, तुम्ही पण द्यावा आणि त्यांना आमदार करावं आणि आपल्या सर्वांच्या अडचणी त्यांनी सोडवावा आणि त्यानंतर त्याला आयुष्य भरपूर द्यावं अशा प्रकारची या ठिकाणी विनंती करतो. बोलायला परवानगी द्या, आभार आहे. जे काय चुकला असेल तर माफ करा. जय हिंद, जय महाराष्ट्र.
सर्वप्रथम मी माझ्या अत्यंत जीवाभावाचे वडील बंधू कैलासवासी भारत नाना भालके यांचे माझे अत्यंत कौटुंबिक संबंध होते, त्यामुळे त्यांना प्रथम मी आदरांजली वाहतो. कारण या गावाची नाळ नानामुळे माझी खूप चांगली घट्ट होती. अख्ख्या पंढरपूर तालुक्याला, सोलापूर जिल्ह्यालाही माहीत आहे. त्यांच्या स्मृतिदिनी मग मी मुंबईला होतो, मला यायला मिळालं नाही, परंतु माझी पत्नी सौभाग्यवती तृप्ती खरे या समाधी स्थळावर येऊन त्यांना पुष्प वाहून निघून गेल्या. इतकं आमचं या परिवाराशी अत्यंत घनिष्ठ नातं. बांधवांनो, मोहोळ विधानसभा मतदारसंघात आपल्या पंढरपूर तालुक्यातली सतरा गावं आणि मोहोळ तालुक्यातली नव्वद गावं आणि मोहोळ उत्तर सोलापूरमधली चोवीस गावं असा मिळून हा मतदारसंघ झाला. दोन हजार नऊला इथून लक्ष्मण ढोबळे निवडून गेले. दोन हजार चौदाला मुंबईवरून आलेले रमेश कदम निवडून दिले.
आणि दोन हजार एकोणीसला इंदापूरवरून यशवंत माने यांना आपल्यावर लादलं गेलं. मग माझ्यासारखा कार्यकर्ता जो चळवळीत एकोणीसशे एक्क्याण्णव पासून कर्मवीर भाऊराव पाटील महाविद्यालय पंढरपूर इथून शालेय शिक कॉलेजचं शिक्षण घेत असताना विद्यार्थ्याच्या चळवळीपासून भारतीय विद्यार्थी सेनेच्या नेतृत्वाखाली मी काम करत राहिलो आणि गेली तेहतीस चौतीस वर्ष झालं या चळवळीत काम करत असताना एक गोष्ट मनाला नेहमी वेदनादायक होती की या तालुका आपण तर मोहोळला एक नऊ साली जोडलो गेलो, नऊ पर्यंतचा मोहोळ मतदारसंघाशी आपला काही संबंध नव्हता. आपण आपला पंढरपूर तालुका सेपरेट होता. परंतु नऊ दोन हजार नऊ ला मतदारसंघाचं पुनर्गठन झालं आणि मग पंढरपूरची चाळीस गावं माढा तालुक्याला जोडली गेली. पंढरपुरातली अठरा गावं भाळवणी गट सांगोल्याला जोडला गेला आणि गोपाळपूर सोडून बाकी टोटल पुळूज गट हा मोहोळ मतदारसंघाला जोडला गेला. आणि पंढरपूर तालुक्यातली फक्त बावीस गावं आणि पंढरपूर शहर हे मंगळवेढा मतदारसंघाला जोडण्यात आलं. परंतु पंढरपूर आणि नानाचा करिश्मा होता की नानाने तीन वेळा हा मतदारसंघ एक शहर आणि बावीस गावाच्या जीवावरती तीन वेळा निवडून आली. बांधवांनो, एक खंत मनामध्ये की आपल्या पंढरपूरचे चार तुकडे झाले. एक तुकडा सांगोल्याला जोडला, एक तुकडा आपला माढ्याला जोडला, एक सतरा गावं आपली मोहोळला जोडली. आता या आपली नाळ आपण तालुक्यात राहतो पंढरपूरला आणि मतदान आपलं मोहोळ विधानसभा मतदारसंघाचं, म्हणजे मोहोळचा आमदार ठरवण्याची अधिकार आपल्या सतरा गावाला असताना आज तुम्ही बघितलं, मागल त्याला पाणी, मागल त्याला रस्ता. आरोग्यविषयी कुठलाही पेशंट असेल तर त्याला तत्परतेनं जाऊन मदत करणं आणि शैक्षणिक क्षेत्रामध्ये कोणची संस्था असेल तर त्या संस्थेला बांधकामासाठी आर्थिक सहकार्य करणं, अशा पद्धतीचं काम या मोहोळ मतदारसंघामध्ये मी दोन हजार अठरा सालापासून चालू केलं. आणि आज या तालुक्यामध्ये मोहोळ शहरात, मोहोळ तालुका, पंढरपूरची सतरा गावं आणि उत्तर सोलापूरच्या चोवीस गावामध्ये आज प्रत्येकाच्या तोंडामध्ये राजू खरे नावाचं एक नाव प्रत्येक घेतात की या माणसाकडे गेलं तर काम होतं, मागल त्याला रस्ता, मागल त्याला पाणी. आणि मग काय लागतं आयुष्यामध्ये माणसाला? शेतकऱ्याला रस्ता आणि पाणी दिलं तर शेतकऱ्यासारखा या जगात समृद्ध आणि सुखी कुणीही नाही. परंतु दोन हजार नऊ पासनं या मतदारसंघावरती आपली सतरा गावं असताना आपल्याला जमेत न घेणं, आपल्या इकडे सतरा गावात कुठलाही विकास नाही, सतराच गावात नाही अशी परिस्थिती नाही आहे. आपला जो दक्षिण भाग आहे, ही सतरा गावं आणि इथून बेगमपूरपासनं ते तुमच्या इनकी आरबळीपर्यंत आणि सावळेश्वर पासून ते या पाटकुल पेनूरपर्यंत ही जी जवळजवळ साठ सत्तर ऐंशी गावं आहेत, या गावाची अवस्था इतकी विचित्र आहे की या मतदारसंघात फिरत असताना रस्ते.